नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कांद्याचे बाजारभाव पाहूया. तर सुरुवात करतो या ठिकाणी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर कोल्हापूरला 450, चंद्रपूर गजवाड या ठिकाणी 800 रुपये, तर मुंबईला 750, मंगळवेढ्याला देखील 700 रुपये, तर कराडला 600 रुपये. त्याच खालोखाल सोलापूरला लाल कांदा 500 रुपये, तर येवल्याला लाल कांदा 570, तर येवला अंदरसूलला 675, धुळ्याला 525 रुपये, तर लासलगाव निफाडला 575, जळगावला 575, तर नागपूरला लाल कांदा 725, मनमाडला लाल कांदा 620 रुपये, तर पारनेरला लाल कांदा 650, तर देवळाला लाल कांदा 675, तर अमरावतीला 750, तर पुण्याला 450, पुणे खडकीला 450, पुणे पिंपरीला 700 रुपये, तर पुणे मोशीला या ठिकाणी 450, नागपूरला 850 रुपये, तर पिंपळगाव बसवंतला 651 रुपये, तर पिंपळगाव बसवंतला उन्हाळी कांदा 751, तर देवळाला उन्हाळी कांदा 775 रुपये, तर कोल्हापूरला उन्हाळी कांदा 450 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे बाजारभावाचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.